Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. दिवाळी खरेदीसाठी बाजारात झालेल्या गर्दीचा फायदा घेत एका महिलेची पर्स हिसकावून पळ काढणाऱ्या चोरट्याला सतर्क नागरिकांनी पकडलंय. नागरिकांनी त्याला घटनास्थळीच बेदम चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केलंय. सविस्तर माहिती अशी की वर्दळीच्या वाडा रोड परिसरात दिवाळी खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. या गर्दीचा फायदा घेत खरेदीसाठी आलेल्या महिलेच्या हातातील पर्स हिसकावून चोरटा दुचाकीवरून पळण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र गर्दीमुळे त्याला बाहेर पडणे शक्य झाले नाही. महिलेच्या आरडाओरडीनंतर उपस्थित नागरिकांनी तत्परतेने चोरट्याला पकडले आणि बेदम चोप देत त्याला पोलिसांच्या ताब्यात दिले. दरम्यान पंचायत समितीसमोर झालेल्या या घटनेमुळे काही काळ गोंधळाचे वातावरण निर्माण झाले होते. प्रतिनिधी नाजिम इनामदार, राजगुरुनगर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.